न्यूज आपल्यापर्यंत येते ती पाहूया परभणीमध्ये एका माथेफिरूकडून संविधान पुस्तकाचा अपमान झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि या सगळ्या प्रकारानंतर आता परभणीमध्ये आंबेडकरी अनुयायी आता रस्त्यावर उतरलेत शेकडो आंबेडकरी अनुयायी रेल्वे रुळांवर आता एकत्र आलेले आहेत आंदोलकांनी नंदीग्राम एक्सप्रेस रोखून धरलेली आहे माथेफिरूवरील कारवाईसाठी आंदोलक आता रेल्वे स्टेशनवर आल्याचं पाहायला मिळत आहे रेल्वे रुळांवर मोठ्या संख्येनं हे आंदोलक आता ठिय्या मांडून बसलेले आहेत खालीद नाज आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या त्यांच्याकडनं या संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत खालीद आंबेडकरी अनुयायी संतप्त झालेले आहेत रस्त्यावर उतरले ते रेल्वे रुळांवर त्यांनी रेल रोको देखील केल्याचं आहे खालीद काय सध्याची परिस्थिती आहे तिथली अजिंक्य सर परभणी शहरात संविधान पुस्तकाचा अवमान केल्याप्रकरणी या प्रकरणाच्या निषेधार्थ परभणी शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आंबेडकरी जे अनुयाय आहे ते मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरलेल्या आहे या घटनेचा निषेध म्हणून त्या काही अज्ञातांकडून दगडफेक सुद्धा करण्यात आलेली आहे संविधान पुस्तक जे अवमान केल्याप्रकरणी ज्यांनी केलं होतं त्या व्यक्तीला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलेले आहे परंतु तिच्यावरच न थांबता आंबेडकरी जनतेचं म्हणणं आहे की ह्या या व्यक्तीवर ज्यांनी की संविधान पुस्तकाचा अवमान केलेला आहे त्यावर कडक कारवाई करण्यात यावी आता सध्या घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे काही व्यक्तींनी परभणी शहरातील जे रेल्वे सा, रेल्वे स्थानक काय आणि त्या ठिकाणी जे रेल्वे रोको रेल्वे रोको सुद्धा त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु परभणी पोलिसांनी सध्या जमावांना शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे अजिंक्य सर ठीक आहे खाली धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल एक छोट